सुटल्या बिंजोडच्या महत्वपूर्ण गाड्या सुटल्या. समोरच्या प्रेक्षक जरा सावचित्त दाबा. उजवीला सुंदर अशी गाडी पळते, कंदोरकरांचा राजा आहे. तिकडे देखील डावीना यवन जोडी पळते. सैराट सोबत भुंगा आहे. खोर बाजी मारणार. चार बैलांचा रणसंग्राम आहे. खोरा चार अशी बी गुलाल मारली यवन जोडीला बाजी पुन्हा. आता आलेला शर्यतीमध्ये डावी सर्वचे धन्यवाद. सुंदर अशी गाडी पाहिली. एकविरा प्रसन्न रामदास शंकर पाटील कोसगाव मनात आर्या मिलिंद शेठ पाटील.